चला तर आज पुरणपोळीची रेसिपी बघूया, स्मूथ आणि लुसलुसीत. कुकरमध्ये चण्याची डाळ शिजवून घ्यायची. एक टोपली घ्यायचं, त्यावर फडकं टाकून डाळीतलं पाणी निघेपर्यंत ठेवण्यासाठी डाळ काढून घेतली फडक्यावर. पाणी निघेपर्यंत असंच ठेवूया. तेव्हापर्यंत विलायची बारीक करून घेतली. डाळीतलं पाणी निघालं की मग हाताने असं चाळणीतून स्मूथ होण्यासाठी बारीक करून घेऊया. पुरणासाठी जे डाळ शिजवली आहे असं हाताने मॅश करून, तुमच्याकडे काही दुसरं ऑप्शन असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. माझ्याकडे दुसरं ऑप्शन नव्हतं म्हणून मी चाळणी घेतली. असं हाताने सुद्धा किंवा म्हणजे वाटी वगैरे सुद्धा घेऊनही तुम्ही असं मॅश करू शकता. डाळ एकदा मॅश झाली की मग पुरणसुद्धा फुटणार नाही. पूर्ण तयार झालं की मग एक कढई घ्यायची, त्यामध्ये तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यात आपण शिजवलेली डाळ पुरणासाठी यात टाकून थोडं स्मूथ होतपर्यंत शिजवून घेऊया. एकदम स्मूथ असं पतलासा होईल तोपर्यंत याला फिरून घ्यायचं. एकदा असा स्मूथ पतलासा झाला की यात मग साखर, विलायची पावडर वगैरे टाकून घ्यायचं. याच्यात मी आधीसुद्धा साखर टाकली होती, मला कमी वाटलं मग पुन्हा साखर, विलायची पावडर वगैरे टाकून घेतली. बघू शकता की किती स्मूथ आणि छान असं झालं आहे पुरणाचं सारण. आणि याला मिक्स झाल्यावर थंड होईपर्यंत ठेवायचं, म्हणजे थोडासा घट्ट येईल. आधीच कणिक मळून घेतली होती. कणकीचा एक गोळा घ्यायचा, छोटीशी आपण पोळी जशी लाटून घेतो त्या प्रकारे लाटून घ्यायचं. त्यात पुरणाचं सारण भरून असं गोल करून घ्यायचं आणि हलक्या हाताने थोडं पीठ लावून पतली अशी पोळी लाटून घ्यायची. माझं पीठ जरा जास्तच झालं पण फाटत होती, त्यामुळे पतली अशी पोळी झाली की मग तावीवर थोडं तूप टाकायचं आणि आपली पुरणपोळी शिजायला ठेवायची. आणि साईडनं सुद्धा पुन्हा थोडं तूप टाकायचं. चेटकलं नाही पाहिजे यासाठी थोडं हलक्या हलक्यानं हलवून घ्यायचं. एक साईड शिजली की पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा तूप टाकून घ्यायची. हे थोडी फुटली म्हणून पुरणपोळी काही फुगली नाही, पण खूप सुंदर.